नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 29 तारखेला आलेली आहे माघ शुद्ध एकादशी. हा दिवस साधा नाही. हा दिवस आहे असा की या दिवशी केलेली एक छोटी चूक माणसाचं नशीब वर्षानुवर्ष अडकवू शकते. आणि या दिवशी केलेला एक छोटासा उपाय घरात दारिद्रता, आजार, कलेश सगळं एका दिवसात नष्ट करू शकते. पंढरपूरची वारी का निघते माहिती आहे का? या दिवशी विठ्ठल स्वतःच कुणासाठी तरी उभा राहिला होता. आणि या दिवशी ही एक गोष्ट घरात केली तर विठ्ठल रुसतो, हे 90% लोकांना माहीतच नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे अतिशय महत्त्वाचा आणि खूपच पवित्र दिवस म्हणजेच माघ शुद्ध एकादशी, जी 29 तारखेला येत आहे आणि हाच दिवशी पंढरपूरची माघी वारी निघते. हा दिवस साधा नाही, कारण शास्त्रात सांगितलं आहे की माघी एकादशीच्या दिवशी भगवान विठ्ठल आणि भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न असतात आणि या दिवशी केलेली छोटीशी पूजा सुद्धा हजारो पटीने फळ देते. या दिवशी पुंडलिकांना आपल्या आईवडिलांची सेवा केली आणि विठ्ठल स्वतःच विटेवरी उभे राहिले. म्हणूनच पंढरपूर हे भक्तांसाठी खूप मोठं केंद्र बनलं आहे आणि म्हणून या दिवशी लाखो वारकरी पायी चालत विठ्ठलांच्या दर्शनासाठी जातात. कारण माघी एकादशी म्हणजेच केवळ उपवास नाही, तर हा दिवस मन शुद्ध करण्याचा आहे. या दिवशी सकाळी शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठावं, अंघोळ करून देवघरात दिवा लावावं, विठ्ठल रुक्मिणीचं स्मरण करावं आणि मनातल्या मनात रामकृष्ण हरी किंवा पुंडलिक वरदान हरी विठ्ठल असं नामस्मरण करावं. या दिवशी शक्य असेल तर निर्जल उपवास करावा. नाही जमलं तर फळ, दूध, साबुदाणा चालेल, पण कांदा, लसूण, मांस, मध हे पूर्ण टाळावं, कारण या गोष्टी विठ्ठलाला अजिबात आवडत नाही. या दिवशी कुणाशी भांडण करू नये, कुणाचं वाईट बोलू नाही, खोटं बोलू नाही, कारण माघी एकादशीला मन जितकं शांत ठेवलं तितकं आयुष्य शांत होतं. संध्याकाळी तुळशीजवळ किंवा देवघरात तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि आकार किंवा पुंडलिक वरदान हरी विठ्ठल असे म्हटले तर घरातले अडथळे हळूहळू दूर होऊ लागतात. ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही त्यांनी घरी बसून सुद्धा वारीचं पुण्य मिळवू शकतात. फक्त मनापासून विठ्ठलाचं नाव घ्यावं आणि एखादा गरजू व्यक्तीला अन्न दान करावा, कारण या दिवशी दिलेलं दान कधीही वाया जात नाही. रात्री झोपण्यापूर्वी विठ्ठलाचा फोटो डोळ्यासमोर ठेवून मनातल्या इच्छा त्याला सांगाव्या, कारण या दिवशी मागितलेलं मनापासून प्रार्थना केली तर विठ्ठल नक्कीच ऐकतो. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा, माघी एकादशी हा दिवस नशीब बदलणारा दिवस आहे. जो या दिवशी नम्र झाला, विठ्ठल त्यांच्यासाठी उभा राहिला. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्रत्येक विठ्ठल भक्तापर्यंत पोहोचवा, कारण कदाचित तुमच्यामुळे कुणाचं आयुष्य बदलू शकतं.